आमचे नितीन कदमांचा मला फोन आला आणि मला अभय छाजेडांचा बी फोन आला होता की सरात पैसे वाटतात. मी म्हटलं आता काय करणार आपण, तर के थांबलो मी एक तास दोन तास. परत नितीन कदमचा फोन आला, मी पोलीस स्टेशनला गेलो, एक तास झालं माझी कुठली तक्रार घेत नाही. नितीन कदम म्हटलं की स्पॉटवर चला, स्पॉटवर पैसे वाटतात. दोन तासांनी तीच लोक इथं आली, फेसबुक लाईव्ह केला यात पोलीस स्टेशनमधनं आणि सरात पैसे वाटायला निघून गेले. आज पुणे शहरामधनं हजारो तक्रारी माझ्याकडे कार्यकर्ते करतायत आणि पोलीस स्टेशनच्या आजूबाजूला पैसे वाटत असताना सुद्धा पोलीस स्टेशनमधले अधिकारी का दुर्लक्ष करतात? मी इथं आल्यानंतर सगळे अधिकारी इथं आले, दोन तास झाले नितीन कदम इथं बसला, एकही अधिकारी त्यांना सपोर्ट करत नव्हता आणि उलट चोराच्या उलट्या बांबाचे पैसे वाटतात तेच इथे येऊन फेसबुक लाईव्ह करतात. जे मुरली मोहोळने चारशे पट संपत्ती महानगरपालिकेत जमा केली आणि कोरोनाच्या काळामध्ये रुग्णांचे पैसे खाल्ले, मेलेल्या मुर्द्यांचे पैसे खाल्लेले पैसे रस्त्यावर आले आणि निवडणूक जिंकण्यासाठी वापरतात, याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं बसलोय.
कुठल्या भागात होतो ते, कुठलं माहिती?
हे सगळ्या भागात नितीन कदमांचा मला फोन आला, अभय छाजेडांचा फोन आला आणि मला पुण्यातनंही फोन येतात, वडगाव शिरीतनं येतात, शिवाजीनगरमधनं येतात, कोथरूडमधनं येतात. पुणे शहरातले बरेच गुन्हेगार आज हे पैसे वाटताना दिसतात, पोलिसांना गुन्हेगार दिसत नाही का?
पोलिसांनी काय आता तुमची तक्रार घेतली का दोघांना?
ए- एकाला एकशे एकावन्न करून पोलिसांनी ठेवलं नाही, जे ठेवले ते उ- ज्यांचा काही संबंध नाही त्याला ठेवलं. भारतीय जनता पार्टीच्या बरोबर काम करणारे गुन्हेगार रस्त्यावर फिरतात. हे पोलिसांचं पोलिसांचं हे चुकीचं काम आहे.
बरं, याची माहिती मिळाली, मात्र आता पुढची काय भूमिका असणार?
अजूनही पुणे शहरामध्ये पैसे वाटतात याचे मला तक्रार येतात. ही मी काय इथं नुसतं सहकारनगरसाठी नाही बसलो, हे पुणे कमिशनरच्या लक्षात यावं म्हणून मी इथं बसलोय. आजही पुणे शहरात सगळीकडे पैसे सरास कालपासून पैसे वाटतात, याला बी नाही का पोलिसांचं गुप्तहेर खातं नाही का, काय कळत नाही का एवढं?
दिवसात येतो.